ए बाबा, इकडे लवकर.
का रे बाबा?
ही बघा आईचा.
काय विषय?
कसलं प्लेस आहे बघ, जन्नतच आहे.
किती लांब आहे?
जवळच आहे आपल्या इथं.
बाबा, पण किती वाजले ते? 6:30, 6:15 झाले.
असू दे बाबा, चल जाऊ. काय म्हणतो, बोर झालंय असं.
जायचं?
हा, जायचं आता.
बरं, खर्च तू करायचा.
चालतंय बाबा, चल.
फिक्स?
हा, चल.
चल.
आता चल.
उठा. लगेच लगेच.
लगेच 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 म्हणत आलो बघा भावांनो, गाडी काढली आपली. काळे मैना, यश आणि मी आणि काळे मैना सोबत आलेलो आहे. रस्ता माहित ना बघा, खडबडीचा रस्ता आहे. वर बघा चंद्र दिसतोय. यशाला म्हणतोय मी, यशा कसल्या रस्त्याने आणलंय, मॅपच्या भरोसे आलो भावा. हे बघा रस्ता कसला बेकार आहे. असंच असंच करत आलो. इथं घातली असती गाडी. यशा म्हणला अक्षय नीट चालव नाही तर मला दे. तिथनं पुढे निघालो. तिथनं पुढचा रोड तर बघा ते साईडनं कसं दिसतंय तुम्हाला, लय बेकार. पाठीमागचा रस्ता बघा. तिथनं पुढे निघालो. तिथनं बघतोय काय तर इकडे छोटीसा आड होता. तिथनं बघा हे असा रस्ता आहे, लय बेकार रस्ता आहे भावांनो, पण चांगलं आहे तसं जवळ आले का नाही बेकार आहे रस्ता.
जसा समृद्धी महामार्गच आहे बघा. पुढं रस्त्याला जाताना गाई गुरं आली आडवी, तर ते बघा आजोबा कसे चाललेत निवांत. असं गावाकडचं वातावरण एकदम शांत, लय भारी वाटतं माहिती का भावांनो. तुम्हाला कळेल कधी गावाला गेला ना, माहितीच असेल तुम्हाला, पण कधी गेला ना असं संध्याकाळच्या टायमिंगला 6:30-7च्या आसपास बघा असं गाई गाई म्हशी अशा आडव्या जातात रोडनं घरी जातात. बघा बैल कसा बघतो बघा. पुढं आलो तर बघा इथं वातावरण बघा. आता तुम्ही इन्स्टाच्या स्टोऱ्या काढण्यासाठी केलं तर एवढं काय चांगलं नाही आलं, पण तरी पण टाकायला आजकाल चालू आहे ना. इथनं पुढं बघा खरा ऍडव्हेंचर आहे. अंधार होता आणि त्यात लाईट लावून, आणि ते पण नदीच्या कडं नाही, एक पलीकडच्या साईडनं आलो आम्ही. एंट्री होती दुसऱ्याकडनं, पण ह्या साईडनं म्हणलं ट्राय करावं नवीन काहीतरी. बघतोय तर सगळा अंधार, एक तर उशीर झालता आणि त्यात ह्यो लहानपणीचा दोस्त दोस्त म्हणजे असं आजपर्यंत सोबत आहे. वाईट काही झालं नाही, पण चांगलं पण काही झालं नाही बघा. होईल या अपेक्षेवर आहे अजून पण सोबत, नाही झालं तरी सोबतच राहणार आहे, त्यात काही विषय नाही. पण बघा तुम्ही असलं वातावरण, त्यात भिलेवानी झालं मला तर बघा. ते साईडनं तसले आवाज यायचं आणि त्यात काय समजत नव्हतं, एवढा अंधार. समोरनं परत दिवा दिसला, मग म्हटलं आलं मंदिर, आलं मंदिर. महत्वाचा मुद्दा तर तुम्हाला सांगितलंच नाही. लोकेशनचं नाव म्हणजे घाटेश्वर शिव मंदिर. ते कुठे आहे माहिती आहे का? वाहनगाव कसं आहे. तुम्ही गुगल मॅपवर टाका, तुम्हाला सगळे येईल. आजकाल आपण सगळं गुगल मॅप थ्रूच जातोय, पण जाताना जरा नीट रोड चेक करा किंवा जरा व्ह्यू पॉईंट बघा ते कसे आहेत कसे नाही. जरा काय काय खडतर असतात. तर महत्वाचा मुद्दा म्हणजे हा व्ह्यू बघा तुम्ही, सनसेटच्या टायमिंगचा व्ह्यू आहे. तर पाठीमागं बघा नेचर एकदम निवांत.
आणि हो, महत्वाचं म्हणजे आला तर लवकर या, आमच्या आचानक भयानक येऊ नका. कसं कधी कोणते ते सांगा मला आणि कमेंट मध्ये कळवा. लाईक करा, फॉलो करा आणि बघा फॉलोच करा, काय विषय लावताय, करा फॉलो.